हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रामध्ये बैलपोळा प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या महिन्यात साजरा करतात. पुणे जिल्ह्यामध्ये वेगळा आणि कर्नाटकात वेगळा, विदर्भात वेगळा, मराठवाड्यात वेगळा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या वेळेला साजरा करतात बैलपोळा. तसा आज बेंदूर सातारी पोळा सातारा जिल्ह्यामध्ये आजचा बेंदूर साजरा करतात. आषाढी एकादशी झाली की दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी, साधारण तिसऱ्या दिवशी म्हणजे आज बैलपोळा आहे, बेंदूर आमचा. आणि हा मुहूर्ताचा सण म्हणतात. इथून पुढं सगळे सण सुरू होतात, त्यामुळे ह्या सणाला पुरणपोळी ही नक्की ठरलेलीच असते. गावाला ह्या दिवशी दोन दिवस आधीच बैलांना न्हाऊ माखू घालतात, गोडधोड खायला करून घालतात. ह्या दिवशी अजिबात कुणीही बैलाला काम करायला लावत नाही. ते झालं गावाकडे, पण शहरात मग आता शहरात काय करायचं आम्ही, ही बघा ही बैलांच्या मूर्ती गावावरून आणलेल्या आहेत. बरीच वर्ष झाली, जवळजवळ दहा वर्ष झाली आम्ही ह्या मूर्तींची दरवर्षी पूजा करतो. पूजा झाली की दुसऱ्या दिवशी व्यवस्थित ठेवून देतो. हे बघा, या किती सुंदर गावाकडून आणलेल्या बैलांच्या मूर्ती आहेत. बेंदूर म्हणतो आम्ही याला. अजून एक वस्तू दाखवते मी तुम्हाला. पुरणपोळीचा नैवेद्य तर करतातच, आता मी सध्या दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवलाय. हे बघा, हे हे एक वस्तू आहे. हे काय करतात, हे कोंडोळे म्हणतात त्याला. साध्या कणकीचे तळलेले कोंडोळे आहेत हे. आणि ते काय करायचं, हे बघा, हे बैलांच्या शिंगामध्ये घालतात. हे बघा, मी दाखवते तुम्हाला घालून. हे असे ह्या बैलांच्या शिंगामध्ये घालतात. पद्धत आहे ती, आम्ही आधीपासून बघत आलोय, तसं आम्ही पण करतो आता. हे बघा, बघा हे अशी कोंडोळे बैलांच्या शिंगामध्ये घालायची पद्धत आहे. असा हा आमचा बेंदूर. पुरणपोळी तर करणारच आज. कसा वाटला तुम्हाला आम आमची बेंद्राची पूजा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.